मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर स्वागत करतो. महत्त्वाची चर्चा आहे. महत्त्वाची चर्चा ही महत्त्वाच्या लोकांसमोर केली पाहिजे, लोकांसोबत केली पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये एका ठिकाणी EVM machine फोडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एका ठिकाणी EVM मशीनचे तुकडे झालेत आणि धुळखात पडलेली आहे. आणि तिसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्येच आणि आपल्या देशामध्ये सुद्धा EVM machine बाबत अत्यंत मोठा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे. भविष्यात EVM machine आता कायमस्वरूपी आयुष्यभर राहणार, जर तुम्ही आम्ही विरोध केला नाही तर. या आणि या सगळ्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्रात हुकुमशाही आणण्यासाठी आज जी काही घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. EVM machine हद्दपार झाली पाहिजे, तुमचं माझं आपल्या प्रत्येकाचं मत आहेच. EVM machine आधुनिक मनुस्मृती आहेच. इंडिया आघाडी असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, देशातले सगळे राजकीय पक्ष असू द्या, तुम्ही आम्ही सर्वसामान्य आपण नागरिक असू द्या, EVM मशीनमध्ये कसा घोटाळा केला जातो, EVM मशीनमध्ये कसा गैरवापर केला जातो, EVM machine या देशामध्ये कशी चुकीच्या पद्धतीनं वापरली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या देशाने सर्वप्रथम EVM machine तिकडं त्या रशिया वगैरे तिकडच्या देशामध्ये त्या ठिकाणी सुरू केली, लागू केली, त्याच देशाने आज EVM machine नाकारली. आता तिथं EVM मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान होतात. याच्यापेक्षा दुसरी गोष्ट हाईट काहीच असू शकत नाही. मित्रांनो, तुम्ही EVM machine संदर्भात गंभीर होणार आहेत की नाही? इथले मूळ निवासी बहुजन जे आहेत, ज्यांना या देशाची लोकशाही मान्य आहे, ज्यांना संविधान मान्य आहे, त्या लोकांना EVM machine नकोय. आणि ज्यांना या देशाचं संविधान बदलायचंय, या देशाची लोकशाही डिस्टर्ब करून टाकायची आणि आधुनिक हिटलरच्या रूपातली हिटलरशाही हुकुमशाही या देशामध्ये आणायची, अशांना EVM मशीनचा जास्त पुळका आहे. हे सगळ्यात जास्त घातक गोष्ट आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. हे गंभीर आहे, हे डेंजर आहे आणि हे सहन न होणार आहे, हेही तितकंच मान्य करून घ्या. कारण या देशामध्ये ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण करून EVM machine थोपवली गेली, EVM machine त्या ठिकाणी लादली गेली, भले काँग्रेसने आणू द्या, आज काँग्रेसची काय परिस्थिती आहे, आज काँग्रेस कशा पद्धतीनं EVM मशीनचा त्या ठिकाणी सूड पाहतंय, अनुभवतंय. काँग्रेस संपली ना साहेब, त्या EVM machine आणली काँग्रेसनीच, पण आज काँग्रेसचे 3 13 9 18 जर त्याच्यामध्ये गैरवापर करून जर होणार असतील, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि याच मुद्द्यावर संतोष शिंदे आपल्याशी चर्चा करणार आहे. मी सर्वांचं या चर्चेमध्ये स्वागत करतो. विषय गंभीर आहे, जास्तीत जास्त तुमच्या सोशल मीडियावर शेअर करा. EVM विरोधी लोक असाल, EVM ban झालं पाहिजे भारतामध्ये, तर आपल्याला आता सुप्रीम कोर्ट सुद्धा आपल्या बाजूनं नाही, हे लक्षात ठेवा. तर सुप्रीम कोर्ट हे आता कुणाच्या बाजूने आहे याचा जर विचार केला तर सुप्रीम कोर्ट माननीय सरकारच्या बाजूनं आहे की काय, कारण निकाल तसा दिलाय, त्याच्यामुळं काय बोलावं हे सुधरत नाही, हरकत नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा शिरसावंद आहे आपल्यासाठी. सर्वोच्च लोकशाहीमध्ये न्यायव्यवस्थाच ही सर्वोच्च आहे, आपण तो स्वीकारू, पण माणूस म्हणून आपण तो आता EVM मशीनच्या विरोधात भूमिका मांडायची का या विषयावर चर्चा करावी लागेल मित्रांनो. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जोडले राहा. महाराष्ट्रामध्ये नांदेड या ठिकाणी मतदानाला एक व्यक्ती गेला, त्याने मतदान त्याच्या डोक्यात आलं की ह्या EVM मशीनने आमच्या लोकशाहीचे 3 13 9 18 केलेले आहेत, आम्हाला ही EVM machine नको आहे. त्यांनी कुऱ्हाड घेऊन आला होता, कुऱ्हाड घेतली आणि त्या EVM मशीनवर घातली, EVM मशीनचा चुराडा करून टाकला. नांदेडमधली घटना आहे. लोकांचा विरोध आहे, कायदेशीर प्रक्रिया त्याला त्या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांनी आता साहजिक आहे प्रशासन काय त्या ठिकाणी करणार हे वेगळं सांगायची गरज नाही, पण त्या माणसाची आज जर पवित्र लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. मतदान कितीही तुम्हाला काम असू द्या, केलंच पाहिजे, पण आपली मागणी आहे की बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. म्हणून तो माणूस कदाचित त्याच विचाराचा असावा, म्हणून त्याने त्या EVM मशीनला फोडून टाकलं. फोडली EVM machine. आता सरकारने ठरवायचंय किंवा प्रशासनाने ठरवायचंय, जर EVM machine फोडली असेल, लोकांचा विरोध असेल तर मग EVM मशीनवरच मतदान कशासाठी? गडबड घोटाळे किती जिल्ह्यात झाले? कमीत कमी महाराष्ट्रामध्ये बातम्या पाहत होतो, 7-8 ठिकाणी EVM मशीनमध्ये घोटाळे झाले. ती जी मशीन फोडली होती तिथं सुद्धा जवळपास 500-525 लोकांनी त्या ठिकाणी मतदान केल्याचा अंदाज आहे. बाकी त्या मशीनमध्ये काय असेल जग जाहीर कळेलच. पण नांदेडमध्ये हे त्या ठिकाणी कारवाई झाली. महाराष्ट्रातल्या लोकांनी EVM मशीनला विरोध केला. महाराष्ट्रातली दुसरी घटना, कारण EVM संदर्भात आज देशात 3 घटना घडल्या, त्याच्यात 2 महाराष्ट्रातल्या. दुसरी घटना ठाण्याची आहे.
जितेंद्र आव्हाड नावाच्या शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी दादू कोंडदेव नावाच्या स्टेडियममध्ये एक खोली आहे आणि त्या खोलीच्या आतमध्ये अडगळीत EVM machine, ती VVPAT machine, बरेच मतदानाचे ओळखपत्र हे धुळखात पडलेत. त्याचा कसा गैरवापर होत असेल किंवा काय होत असेल माहीत नाही. तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. सासवड तहसीलमध्ये एक 3-4 महिन्यापूर्वी एक बातमी प्रसिद्ध झाली होती की ती जी VVPAT machine असते ती मशीनच चोरीला गेली. बघा किती विषय गंभीर आहे. तुम्ही म्हणून मी म्हणतोय तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा नका करा, सोबत राहा किंवा राहू नका, पण EVM machine हद्दपार झाली पाहिजे. लोकसभेचा लोकोत्सव सुरू आहे, निवडणुका सुरू आहेत, पण EVM machine बद्दल कुणी बोलायला तयार नाही. लोकांच्या मनात संभ्रम आहे, हरकत नाही. ती जी मी सासवडची गोष्ट सांगत होतो, त्या सासवडमध्ये VVPAT फक्त EVM machine होती, चोरीला गेली. त्याचं काय CCTV footage किंवा पोलीस तपास झाला, तिथल्या तहसीलदाराला जागेवर सस्पेंड केलं, संबंधित जे कोणी अधिकारी असतील त्यांनी. कारण बघा, निवडणूक आयोगाची जी काही प्रक्रिया आहे ती प्रचंड स्ट्रिक्ट असते. माझं तर प्रामाणिक मत आहे, हात जोडून, आपण लोकशाही पद्धतीनं EVMला विरोध केला पाहिजे. EVM machine फोडून किंवा असं काही करून तुम्ही स्वतःवर गुन्हे दाखल करून घ्याल, याच्यापेक्षा फोडण्यापेक्षा लोकलढा लढला पाहिजे. बघा, मी जसं सासवडचं उदाहरण दिलं आणि तिथं कारवाई झाली, दुसरं अजून एक उदाहरण देतो. महाराष्ट्रामध्येच एका गावामध्ये, त्या गावाचं नाव काय घ्यायचं नाही, तर त्या गावातल्या लोकांनी जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, प्रांतला सगळ्यांना निवेदन दिले. गावातले काही प्रश्न होते, त्या प्रश्नाबद्दल प्रशासन गंभीर नव्हतं. लोकप्रतिनिधी तर एकदम त्याच्या पुढचेच. लोक म्हणले आम्ही आमचा मतदानावर बहिष्कार आहे. लोक म्हणले बरं का फक्त, आणि दुपारपर्यंत लोक मतदानाला गेले नाही. काय 200-400 लोकांनी, साधारणतः 1500, 1300, 1400 काहीतरी मतदानाचा आकडा त्या गावाचा होता. ज्यावेळेस ते बहिष्कार म्हणल्यानंतर प्रशासन गडबडून गेलं, कारण जबाबदारी त्यांची आहे. त्यांनी काय केलं, जिल्हाधिकारी उठले, जिल्हाधिकारी कार्यालयातून त्या गावात गेले, विनंती केली, लोकांनी ऐकलं नाही. मेन मुद्द्यावर घाव होता, त्याच्यामुळं ते काही करू शकत नव्हते. शेवटी लेखी दिलं, तुमच्या सगळ्या मान्य मागण्या करू. साहेब, साधी गोष्ट नाही. एकी जर असेल गावामध्ये, संभाजी ब्रिगेडचा EVM मशीनला विरोध आहे, पण तो संवैधानिक पद्धतीनं. आम्ही जनआंदोलनाच्या निमित्ताने लोकांची जनजागृती करू, कशी चुकीची कशी बरोबर. नाही आम्ही सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलो, परंतु आम्ही लोकांपर्यंत जाऊ. हा साधा सरळ विषय होता. इंडिया आघाडीचं EVM मशीनला विरोधच आहे, येतो मी त्या पण मुद्द्यावर. फक्त बहिष्कार घालणार म्हणलं, लगेच त्या ठिकाणी कारवाई पूर्ण झाली, लेखी दिलं जिल्हाधिकाऱ्यांनी. ही अवस्था आहे. तुम्ही जोपर्यंत नाक दाबत नाही तोपर्यंत तोंड उघडत नाही. माझ्या साध्या योगाच्या भाषेमध्ये सांगतो. फोडली ती मशीन, तो एक भाग झाला. दुसरं, अडगळीत पडल्यात मशीन. मग जर सासवडच्या एखाद्या अधिकाऱ्याला VVPATची ती मशीन चोरीला गेली म्हणून सस्पेंड होऊ शकतं, तर मग ते ठाण्याच्या त्या दादू कोंडदेव स्टेडियममध्ये काय दाद्या काय तिथं मतदान करत बसणार आहे का? का काका मामा दादा ताई कोण कोण तिथं कोण आहेत साहेब किंवा अजून मोठे साहेब छोटे साहेब कोण त्या EVM machine सोबत बसणार? अधिकाऱ्यांनी दुर्लक्षित केलं. वाईट गोष्ट असे, त्याचा व्हिडिओ बातमी प्रसिद्ध झाली, आज सगळीकडे दिवसभर चर्चा आहे. त्याच्यावर पण काहीतरी कारवाई होईल. पुढची महत्वाची गोष्ट सांगतो, फार गंभीर आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये या देशामध्ये बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे, आम्हाला EVM machine नकोय, आमचा विश्वास नाही, या पद्धतीच्या बॅलेट पेपरवर मतदान झाले पाहिजे, याच्या याचिका माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल होत्या. 40-42च्या वर याचिका दाखल होत्या. त्या सगळ्या एकत्रित त्या ठिकाणी त्या सगळ्या याचिकांची आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाली काढल्या आणि देशाला झटका दिला. प्रशांत भूषण हे त्या केसचं सगळं काम पाहत होते, संपूर्ण माहिती आहे त्यांच्याकडे. हा, भूषणच त्यांचं नाव, अजून त्यांची टीम असेल, लिगल टीम जी काय असायची. माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज एक निकाल दिला, जो तुमची माझी जी EVM मशीनला म्हणजे बंदीची मागणी आहे किंवा आपण बॅन करा म्हणून सांगतो, माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणलं अजिबात चालणार नाही, EVM मशीनवरच इथून पुढच्या सगळ्या निवडणुका होतील, बॅलेट पेपरवर होणार नाही. धक्का देणारा EVM machine विरोधक सगळ्या टीमला धक्का देणारा निर्णय आहे, अत्यंत दुर्दैवी निर्णय आहे, परंतु ही घटना घडलेली आहे.
आज माननीय सर्वोच्च न्यायालय निकाल देत असताना शेवटी आपल्याला तो मान्य करावा लागेल, आपण संविधान समर्थक कार्यकर्ते आहोत. पण मान्य सर्वोच्च न्यायालयाने अजून त्याच्यात एक गोष्ट ऍड केली, जर पहिल्या एक नंबरच्या उमेदवारांनी काहीतरी गडबड किंवा काय जी झाली असेल EVM मशीनमध्ये याच्यावर जर तुमचं ऑब्जेक्शन असेल तर नंतरचे जे 2 नंबरचा आणि 3 नंबरचा उमेदवार आहे ही लोक रिकाउंटिंगसाठी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये मागणी करू शकतात, पण त्या दोघांना रिकाउंटिंगचे पैसे भरावे लागतील. जसं परीक्षेमध्ये मार्क्स कमी पडले म्हणून तुम्ही रिचेकिंग करता, त्याच पद्धतीनं EVM मशीनवर जर तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही रिकाउंटिंगसाठी सर्वोच्च न्यायालयाने ते एक त्याच्यामध्ये ॲडिशनल त्या ठिकाणी नागरिकांना, त्या उमेदवारांना थोडा दिलासा देण्याचं काम केलं आहे. पण मित्रांनो, याच्यावर आपण थांबायचं का? ठीक आहे, मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आपल्याला मान्य आहे सगळे. मला असं वाटतं देशभरातले सगळे लोक सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र करून, देशातल्या सगळ्या जनतेला एकत्र करून जर जनतेने ठरवलं आम्ही मतदानच नाही करणार पण EVM machine हद्दपार केली पाहिजे, किंवा दुसरा पर्याय इतके उमेदवार उभे करायचे की तिथं ते EVM machine 360-68चं लिमिट आहे, 400 उमेदवार जर केले तर झोप उडल ह्यांची. आता जनतेमध्ये कुठली ताकद आहे हे एकदा पाहिलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि सगळ्यात दुसरं, हे सगळं करण्यासाठी सगळ्यांची एकत्रित टीम पाहिजे. या देशामध्ये जर माननीय सर्वोच्च न्यायालय असा निर्णय घेणार असेल आणि याच्यामुळं सरकारला जर बुडबुड्या होणार असेल, कारण माननीय प्रधानमंत्री महोदयांनी लगेच स्टेटमेंट केलं, कारण सभेचा धडाका सुरू आहे ना, आता निवडणुका पण सुरू आहेत, त्याच्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की EVM मशीनवर बंदी नाही म्हणलं की मोदी साहेब लगेच ॲक्शन मोडवर आले आणि ते म्हणले बघा कसे त्या इंडिया आघाडीच्या नेत्यांचं तोंड बंद केलं माननीय सर्वोच्च न्यायालय, जोर का झटका म्हणे धीरे से लगे. अरे देशाच्या लोकशाहीचा विषय आहे, सरकार भाजपचं आहे म्हणून EVM मशीनला विरोध नाही, उद्या काँग्रेसचं आलं तरी EVM मशीनला विरोध आहे. लोकशाही जर टिकवायची असेल नाही तर प्रत्येक सरकार किंवा नेते, त्यांचे खालचे पदाधिकारी आणि त्याच्या खालचे चेले चपाटे चुकीच्या पद्धतीनं सवय लावतील देशातल्या लोकांना आणि गैरवापर होईल. हा जर टाळायचा असेल तर EVM machine बॅनचा त्या ठिकाणी तो संघर्ष त्या ठिकाणी केला पाहिजे, हे तितकंच लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, जनता जर रस्त्यावर आली कधी भविष्यात 2, 5, 10 वर्षात जे काय असेल ते देशभरातला लढा, तर कदाचित मग सर्वोच्च न्यायालयाला फेरविचार करावा लागेल. आणि तसंही फेरविचार याचिका टाकण्याची घटनेमध्ये म्हणजे तरतूद असल्यामुळं एकदा तरी तो प्रयत्न करणं अपेक्षित आहे आणि त्याचा डेमो सुद्धा सरकारच्या वतीनं तिकडं देणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जर इतके दुर्दैवी निर्णय आपल्या देशामध्ये होत असतील आणि सत्ताधारी काय खुश होते मोदी साहेब, अरे बापरे बापरे बापरे, म्हणजे त्यांना इतका आनंद होत होता. जे 400चं टार्गेट आहे ना ते लोकशाही डिस्टर्ब होईल बरं का, लक्षात ठेवा. जे 400चं टार्गेट आहे ना EVM मशीनला गृहीत धरून आहे, लक्षात ठेवा. 400चं टार्गेट आहे, उद्या हुकुमशाही, लक्षात ठेवा. 400चं टार्गेट आहे, उद्या त्यांना वाटेल त्या पद्धतीनं निर्णय घेतील, तुम्हाला मूग गिळून गप्प बसावं लागेल, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर सगळं हुकुमशाहीकडे गेलं तर साहेब परत EVM machine काय अजून तिसरं, कारण डिजिटल युगामध्ये सगळं ॲडव्हान्स होत चाललंय, येत चाललंय. याच्यामध्ये तुमच्या न्याय हक्कावर गदा जर आली मग तुमचे डोळे कधी उघडतील. आणि मला हा विषय महत्त्वाचा वाटला म्हणून मी तुमच्यासोबत चर्चा करायला आलो. म्हणून मी म्हटलं शेवटपर्यंत पहा, कारण गंभीर गोष्ट याची आहे की आज महाराष्ट्रामध्ये EVM machine एका जिल्ह्यामध्ये फोडली तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये EVM machine कचऱ्यात टाकून दिली. एका बाजूला मतदानावर बहिष्कार करतो म्हणून लोकांनी, गाववाल्यांनी ठरवलं तर त्यांच्या सगळ्या मान्य प्रशासनाला पूर्ण कराव्या लागल्या. तर चौथी जबरदस्त दणका देणारी बातमी म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने EVM machine continue केली, बॅलेट पेपरला लात मारली. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैव काय असू शकतं? जर या देशाची लोकशाही टिकवायची असेल तर साहेब, आता बरेच जण काय म्हणले, मगाशी आम्ही आमच्या महत्त्वाच्या मित्रांच्या एका ग्रुपवर चर्चा करत असतो, इतके चवताळून तुटून पडले होते, ते म्हणले ह्यांना EVM machine का नको आहे, तर ह्यांना बॉक्स पाहिजे, मग त्याच्यात चिठ्ठ्या रात्री कशा बी घालतील. एवढं सोपं आहे का हो? अहो, हे EVM machine सुद्धा प्रचंड म्हणजे सुरक्षित ह्याच्यात ठेवतात, गडबड कुठे करतात हे काही कळत नाही. परंतु जास्तीत जास्त प्रशासनाने अजून स्ट्रिक्ट करण्याचा कार्यक्रम त्यांनी हातात सुद्धा घेतलेला आहे. शेवटी यंत्रणा कोणतरी चालवतंय आणि ती संशयास्पद नसावी, हा साधा सरळचा विषय. त्याच्या पुढे जाऊन अशी म्हणजे लोकांना शंका वाटते किंवा चर्चा होते, जर मग हे सगळं असं असेल तर मग याच्यावर विश्वास का ठेवायचा, देश ह्याला का ना करत नाही? सगळं काँग्रेसवाल्यांनी आणलंय, म्हणजे कम्प्युटर आणलंय, प्रगती केली, धरणं बांधली, देशाचा विकास केला आणि शेवटी EVM machine आणली आणि आता सत्तेतून बाहेर बसले. पण हे सगळं होत असताना EVM नकोय असं देशातले नागरिक जर लोकशाही वाचवण्यासाठी प्रयत्नशील असतील, आज त्या सगळ्या लोकांनी जागं राहणं गरजेचं आहे. म्हणून ह्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्याकडं बारकाईनं लक्ष देऊन लोकांचा जर EVM सिस्टीमला विरोध असेल तर तो समजून घेतला पाहिजे. EVM हटाव देश बचाव, EVM machine हटाव भारत देश बचाव, EVM बॅन केली पाहिजे आणि देशाला वाचवलं गेलं पाहिजे. हा साधा सरळ प्रश्न घेऊन लोक लढत होते. कोणी रस्त्यावरची लढाई लढत होतं, कोणी प्रशासन शासन स्तरावरची लढाई लढत होतं आणि कोणी न्यायालयीन लढाई लढत होतं. आज न्यायालयीन लढाईला झटका बसलेला आहे लोकांना. जे लढत होते त्यांच्या कष्टाला सॅल्यूटच आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने माननीय महोदयांनी EVM machine continue करून तुम्हाला जोर का झटका दिलाय. आता जनतेने ठरवायचं काय निर्णय घेतला जाईल, नाही तर काहीही हातात राहणार नाही, हुकुमशाही येईल आणि मग आपल्याला फक्त त्यांच्या आदेशाचं पालन करावं लागेल, हे विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा, मग ते फेसबुक असेल किंवा आपलं यूट्यूब असेल. धन्यवाद.